शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करा, चंदगड येथील शेतकऱ्यांची तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन. शेतीमालाला हमीभाव नाही, त्यात खते, कीटकनाशके, बियाणांचे दर पाहता शेती करणे जिकिरीचे बनले आहे. त्यामुळे शासनाकडून शेतकऱ्यांना दिलासा मिळणे आवश्यक असून निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करून त्यांचा सातबारा कोरा करावा, अशी मागणी सोमवारी सामाजिक कार्यकर्ते नितीन फाटक, भरमाना पाटील यांनी निवेदनातून तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे केली. ऊस, भुईमूग, भात, कडधान्य या पिकांना हमीभाव नाही. त्यात खते, कीटकनाशके, बियाणे यांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणे अडचणीचे बनले आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांचा सातबारा कोरा करावा, अशी मागणी सोमवारी निवेदनातून करण्यात आली. नायब तहसीलदार हेमंत कामत यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी वसंत पाटील, सटुपा पाटील, गणू पाटील, हनुमंत पाटील, गुंडू कंगराळकर, चंद्रशेखर गावडे, मधुकर सडेकर, परशुराम पाटील, ज्ञानेश्वर ओवळकर उपस्थित होते.
मी नितीन फाटक. आज तहसील कार्यालय चंदगड या ठिकाणी आम्ही आज नायब तहसीलदार कामत यांची भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्याला आज हमीभावापासून शेतकरी वंचित आहे, त्या संदर्भात आम्ही सरकारला निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याची कर्जमुक्ती व्हावी. जो सरकारनं आपला निवडणुकीच्या पूर्वी एक अजेंडा मांडलेला होता की शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करणार आहोत, पण आज तागायत कुठल्याही उपाययोजना सरकारने केलेली नाही. शेतकऱ्याच्या बाबतीत कोणताही ठोस भूमिका घेतली नाही. म्हणून आज आपण तहसील कार्यालय चंदगड या ठिकाणी नायब तहसीलदार कामत यांना भेटून तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी आणि ह्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.